राज्यातील अनेक भागांमध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे, तर काही ठिकाणी पावसाने दांडी मारल्यानं शेतकरी आतुरतेनं पावसाची वाट पाहत आहेत. यासोबतच कोकण भागातील अनेक जिल्ह्यांमध्ये काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यातच आता पुढील तीन ते चार दिवस कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईमध्येही मागील दोन दिवसांपासून पाऊस होत आहे. पुढील चोवीस तासांमध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील तुरळक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भ, मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर मग उद्या बावीस जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती कशी राहील याबाबतही हवामान विभागानं माहिती दिली आहे, ती पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना आज आणि उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर सिंधुदुर्गाला पुढील चार दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईमध्ये पुढील चोवीस तासात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याला एकवीस जूनसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. पुण्यात आज आणि उद्या जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर साताऱ्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. सांगली, सोलापूर, कोल्हापूर इथं कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये, पण या जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी कोसळू शकतात. मराठवाड्यातील शेतकरी मागील अनेक दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा करत आहेत. बावीस जून रोजी मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यामध्ये बावीस जून रोजी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.